Parab.
सभापतीमध्ये विलेपार्ले येथे नेमिनाथ सोसायटीमध्ये एक पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरावरती अनधिकृत म्हणून कारवाई झाली. ही कारवाई खूप वर्षापासून ते प्रकरण होतं आणि कोर्टाच्या आदेशाने कारवाई झाली होती आणि त्या कारवाईचा त्याच्यावरती इतका राजकीय दबाव आला की तिकडे असलेले सहाय्यक आयुक्त नवनाथ घाडगे यांची ताबडतोब तडकाफडकी बदली करून टाकली.
Point of order.
कोर्टाच्या आदेशाने केलेल्या कारवाईवरती देखील नवनाथ घाडगेंची बदली झाली आणि गेले कित्येक दिवस हे प्रकरण कोर्टामध्ये सविस्तर चर्चेला आलं.
काल झालं ना आपलं हे, काल बोलले ना आपण, हा विषय बोलले काल आपण.
आता पूर्ण कोर्टाने सविस्तर चर्चा करून त्याच्यावरती सविस्तर सुनावणी घेऊन काल कोर्टाने महानगरपालिकेने केलेली कारवाई ही योग्य असल्याचं काल आदेश दिले. आता जर कोर्टाने आदेश दिलेले आहेत, अधिकाऱ्यांवरती कारवाईचं कारण काय होतं? त्यावेळेला राजकीय दबावाखाली ताबडतोब कारवाई केली, तर आता सगळ्यांनी ही मागणी केली आहे, तर ही इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये द्यायची आहे की आपल्या माध्यमातून महानगरपालिकेला सांगायचं आहे की कोर्टाने आता आदेश दिलेले आहेत आणि इंजिनियर असोसिएशनने मागणी केलेली आहे की आता त्यांचा काही दोष नसताना त्यांच्यावरती जो कारवाईचा बडगा झाला होता तो दूर करून त्यांना पूर्वीच्या जागी म्हणजे के वेस्टमध्ये नवनाथ घाडगेंना पुन्हा एकदा कामावरती रुजू करून घ्यावं, ही माहिती सभागृहाला आपण देत आहोत.
Point of information. Niranjan.